गंगापूर तालुक्यातील काटेपिंपळगाव येथील तक्रारदाराच्या नावे वारसाने प्राधिकृत केलेल्या रास्तभाव दुकानाचे प्राधिकार पत्राचे निलंबन प्रस्ताव मागे घेण्यासाठी पुरवठा अधिकाऱ्यांनी 70,000 रुपयांची लाचेची मागणी केली. दरम्यान तडजोडीअंती 40,000 रुपयांची लाच स्वीकारताना पुरवठा अधिकारी यांना लाचलुचपत प्रतिबंधक विभागाने रंगेहात पकडले आहे. कांचन नामदेवराव कांबळे, वय 34 वर्षे, पद पुरवठा निरीक्षक अधिकारी, गंगापूर वर्ग 2, तहसील कार्यालय गंगापूर, राहणार रुबी इन्सिग्निया अपार्टमेंट, छत्रपती संभाजीनगर असे लाच स्वीकारणाऱ्या अधिकाऱ्याचे नाव आहे. प्रकरणात काटेपिंपळगाव येथील तक्रारदाराने तक्रार दिली होती की त्यांच्या आजोबाच्या नावे असलेले रास्तभाव दुकान हे त्यांच्या नावे वारसाने प्राधिकृत केलेले रास्तभाव दुकानाचे प्राधिकार पत्राचे निलंबन प्रस्ताव मागे घेण्यासाठी कांचन कांबळे यांनी स्वतःसाठी व जिल्हा पुरवठा अधिकारी यांच्यासाठी 70,000 रुपयांची लाचेची मागणी केली होती. मात्र तक्रारदार यांना लाच देण्याची इच्छा नसल्याने त्यांनी लाचलुचपत प्रतिबंधक विभाग छत्रपती संभाजीनगर येथे 12 जून रोजी याबाबत तक्रार दाखल केली होती. लाचलुचपत प्रतिबंधक विभागाने तक्रारीच्या अनुषंगाने पडताळणी केली. तक्रारदार यांच्यासह शासकीय पंचांसह पुरवठा निरीक्षक अधिकारी गंगापूर यांच्या कार्यालयात पुरवठा अधिकारी यांच्याशी भेट घेऊन चर्चा केली. सदर चर्चेदरम्यान तडजोडीअंती 15,000 स्वतःसाठी व 25,000 पुरवठा अधिकारी यांच्यासाठी लाचेची मागणी करून लाचेची रक्कम 14 जून रोजी छत्रपती संभाजीनगर शहरात स्वीकारण्याचे कबूल केल्याचे निष्पन्न झाले होते. दरम्यान लाच मागणी पडताळणीअंती 14 जून रोजी वस्तू व सेवाकर भवनच्या गेटवर रेल्वे स्टेशनच्या बाजूला छत्रपती संभाजीनगर या ठिकाणी सापळा रचण्यात आला. दरम्यान पुरवठा निरीक्षक कांचन कांबळे यांनी पंचासमक्ष 40,000 रक्कम स्वीकारताना त्यांना रंगेहात पकडण्यात आले. त्यांच्या ताब्यातून आयफोन 13 प्रो व अन्य एक मोबाईल, डिक्कीत ठेवलेली लाचेची 40,000 रुपये रक्कम, अंगावरील पर्समध्ये असलेले 3,000 रुपये रोख असा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. तर लाच स्वीकारणाऱ्या अधिकाऱ्यांच्या जप्त करण्यात आलेल्या दोन मोबाईलचे विश्लेषण सुरू असल्याची माहिती देखील प्राप्त झाली आहे. या प्रकरणात कांचन कांबळे यांच्या विरोधात वेदांतनगर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया सुरू होती. सदरची कारवाई ही लाचलुचपत प्रतिबंधक विभागाचे पोलीस अधीक्षक संदीप आटोळे, अपर पोलीस अधीक्षक मुकुंद आगाव, पोलीस उपअधीक्षक सुरेश नाईक नवरे यांच्या मार्गदर्शनाखाली सापळा अधिकारी वाल्मिक कोरे, सहाय्यक सापळा अधिकारी गोरखनाथ गांगुडे, पोलीस हवालदार राजेंद्र जोशी, अंमलदार डोंगरदिवे, CN Bagul, महिला police head constable Pushpa Darade, Asha Kunte यांच्या पथकाने केली आहे.